आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल झटपट तयार होणारे रव्याचे मोदक बनवणार आहोत. वेगळी पद्धत वापरून हे मोदक बनवलेले आहेत, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक मोठा कप दूध टाकायचं आहे आणि हे दूध उकळवून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आता हे दुधाची जी कढई आहे ती आपण बाजूच्या गॅसवर ठेवणार आहोत आणि हे दूध आपल्याला अर्ध आटवून घ्यायचं आहे, घट्ट करून घ्यायचं आहे. दूध एका बाजूला आटतं तोपर्यंत आपण दुसरी प्रक्रिया करणार आहोत. तर ह्या गॅसवर मी आता एक पॅन ठेवलेला आहे किंवा कढई ठेवा आणि त्या कढईमध्ये आता आपल्याला रवा भाजायचा आहे. तर या ठिकाणी दोन सारख्या आकाराच्या वाट्या घ्यायच्या आणि एक वाटी बारीक रवा घ्यायचा आणि त्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. आता हे जे तूप आहे पाव वाटी ते पॅनमध्ये टाकून घेतलं. तूप वितळल्यानंतर लगेच एक वाटी बारीक रवा टाकलेला आहे तुपामध्ये. आता रवा आपल्याला तुपामध्ये छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. कमी ते मीडियम गॅसवर सतत हलवत रवा भाजून घेऊया. खूप लालसर करायचा नाही, छान असा सुगंध यायला लागला रव्याचा की रवा भाजणं बंद करायचं. तर या ठिकाणी रवा जवळजवळ बराच वेळ भाजला गेलेला आहे आणि एका साईडला आपलं रवा भाजतो तोपर्यंत दूध देखील आटलेलं आहे बघा. तर या ठिकाणी छान घट्ट झालेलं आहे दूध. गॅस बंद करून देऊ आणि भाजलेला जो रवा आहे याच्यामध्ये आता आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी खोबरं घ्यायचं आहे. हे खोबरं जे आहे ते मी किसणीवर किसून आणि मग नंतर मिक्सरमध्ये बारीक फिरवून त्याची पावडर तयार करून घेतली. पावडर जी आहे खोबऱ्याची पावडर टाकायची, त्याच्यामुळे मोदक जे आहेत ते चवीला खूप छान लागतात. किसून टाकू नका, किसून मिक्सरला बारीक करून घ्या आणि ती पावडर टाकायची आहे. पावडर टाकल्यानंतर तीन ते चार मिनिट रव्यासोबत ते छान भाजून घेतलेलं आहे खोबरा पावडर पण, आणि दोन ते तीन वेलदोड्याची पावडर तयार करून घेतली. आता रव्याचा जो पॅन आहे तो खाली उतरवून घेतलेला आहे. आता रव्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि दोन ते तीन वेलदोड्यांची या ठिकाणी मी पावडर तयार करून घेतली आहे. ती पावडर टाकलेली आहे. वेलदोडा पावडर आणि पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी पिठी साखर अगदी योग्य प्रमाण आहे. खूप गोड नाही आणि खूप फिकटही नाही, असे मीडियम छान असे मोदक तयार होतात. आटवून घेतलेलं जे दूध आहे ते देखील थंड झालेलं आहे, ते पण आता आपण रव्यामध्ये टाकून घेऊ.
खूप गरम टाकायचं नाही, कोमट किंवा थंड दूध, घट्ट दूध जे आहे ते कोमट करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि मग टाकायचं. आता आटवलेलं दूध रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि कढईला बरंचसं दूध जे आहे ते लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी जो पॅनमधला रवा आहे तो कढईमध्ये काढून घेतला आहे. म्हणजे रव्याला तो ते दूध जे आहे ते व्यवस्थित मिक्स होऊन जाईल रव्यामध्ये, कढईचं सगळं दूध निघून जाईल, म्हणजे दुधाचं जे अंश आहे तोही वाया जाणार नाही. आता या ठिकाणी मी गॅस चालू केलेला आहे, मात्र कमी गॅस ठेवायचा आणि अगदी दोन मिनिटच आपल्याला हा रवा कमी गॅसवर थोडासा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान फुलतो. दोन मिनिट परतवून झाल्यानंतर रवा खाली उतरवून घेतला आणि त्याला थोडासा कोमट करून घेतलेला आहे, थंड करून घेतला. थंड झाल्यानंतर तो छान फुलतो रवा. आणि जर तुम्हाला तो कोरडा वाटला, रवा जर कोरडा वाटला तर तुम्ही थोडंसं दोन ते तीन चमचे याच्यामध्ये दूध टाकू शकता. मोद मोदक बनतील इतकं आपल्याला थोडासा ओलसरपणा वाटला की मग दूध टाकणं बंद करायचं. खूप कोरडं वाटलं सारण तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध टाकायचं आहे. आता एक मोदकांचा साचा घेतलेला आहे, लहान साचा आहे, त्याच्यामध्ये हे सारण भरलेलं आहे आणि दोन किशमिश टाकलेल्या आहेत. एक किंवा दोन किशमिश टाकायच्या आणि पुन्हा वरून सारण भरायचं आहे आणि छान असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. किशमिश टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी देखील चालेल. या ठिकाणी आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व मोदक आपण तयार करून घेणार आहोत. सारण भरल्यानंतर ते आजूबाजूला प्रेस करायचं, मध्ये थोडासा असं होल करायचा आणि त्याच्यामध्ये किशमिश टाकायचं आणि पुन्हा वरून सारण टाकून बंद करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घेणार आहोत. सर्व मोदक अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. चवीला खूप छान लागतात हे मोदक. सगळे मोदक या ठिकाणी तयार करून झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.